नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला एक्साइज कॉन्स्टेबलचाच म्हणजेच आपला जो जवानचा पेपर आहे एक्साइज डिपार्टमेंटचा, तर त्याचा आपला पेपर चालू आहे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामर व इंग्लिश ग्रामर यावरील प्रत्येकी दहा याप्रमाणे एकूण वीस प्रश्न पाहिले होते. तर त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट दोन पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण गणिताशी संबंधित दहा तसेच जी केशी संबंधित दहा असे एकूण वीस प्रश्न या भागामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर तुमची जी येणारी आगामी परीक्षा एक्साइजची तर ती पाच जानेवारी ते सतरा जानेवारी दरम्यान होणार आहे, त्यामुळे त्या अनुषंगानेच आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या विभाग तीनमधील म्हणजेच गणितामधील हा प्रश्न पहिला. तर इथे प्रश्न पहिला तुम्ही पाहू शकता. तर काय दिले, द सहा दसे म्हणजे दर साल दर शेकडा दहा दराने सहा हजार रुपये मुद्दलाचे एका वर्षाचे सरळ व्याज किती होईल. तर हा सरळ सरळ व्याजवरती प्रश्न आहे. तर सिंपल इंटरेस्ट त्याला आपण म्हणतो. सरळ व्याज बरोबर काय असतं, पी आर टी भागिले शंभर हा त्याचा फॉर्म्युला असतो. पी म्हणजे काय, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, रेट म्हणजे दर, टी म्हणजे काळ. तर आता इथे किती दिला आहे, मुद्दल सहा हजार दिले म्हणजे सहा हजार गुणुले रेट किती आहे दहा गुणुले काळ किती आहे एक वर्ष भागिले शंभर. आता ह्या दोन शून्याला ह्या दोन शून्य गेल्या, राहिले किती सहाशे गुणुले एक म्हणजे किती आलं शेवटी सहाशे. म्हणजे सहाशे रुपये हे काय होणार आहे तर या दस दसे दहा हजाराने सहा हजार रुपये मुद्दलाचे सरळ व्याज होईल. तर कशामध्ये दिले तर इथे ऑप्शन तीनमध्ये दिले, सॉरी ऑप्शन चारमध्ये दिले, तुम्ही इथे पाहू शकता. तर सहाशे रुपये जे आहे तर ते आपलं सरळ व्याज असेल. ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. त्याप्रमाणे आता पुढील प्रश्न पाहूयात. तर काय दिले इथे, ऐंशी मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती चार पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती मीटर लांबीची तार लागेल. तर आता ऐंशी मीटर बाजू असलेला एक चौरस आहे. तर हा ऐंशी मीटर बाजू असलेला चौरस आहे. तर या बागेभोवती आपल्याला असं किती चार पदरी म्हणजे एक दोन तीन व म्हणजे असे चार पदरी असं आपल्याला कुंपण घालायचं आहे. तर एकूण तार किती लागेल आपल्याला इथे सांगितलेलं आहे त्यांनी. तर चौरसाची बाजू दिली आहे ऐंशी. तर आता आपल्याला काय करावं लागेल, याची परिमिती काढायला लागेल. परिमिती म्हणजे काय, चारी बाजूंची बेरीज म्हणजे एक आता चौरसाची बाजू समान असते म्हणजे चार ए म्हणजे आठ चौक बत्तीस म्हणजे तीनशे वीस मीटर ही काय येईल तर त्याची परिमिती येईल. तर आता चार पदरी करायचा म्हणल्यावर याचे चार वेळेस आपल्याला राऊंड मारावं लागतील, म्हणजे गुणिले चार जर केलं तर तुम्हाला एकूण किती तार मीटर लागेल ते कळेल. म्हणजे चार शून्य शून्य चार दोन आठ आणि चार त्रिकोण बारा म्हणजे किती झालं तर बाराशे ऐंशी मीटर. म्हणजे ऐंशी मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती चार पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी आपल्याला बाराशे ऐंशी मीटर लांबीची तार लागेल. पुढील प्रश्न पाहूयात.
सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. तर सरासरीवरील हा प्रश्न आहे. आता तिघांची धावसंख्या दिली आहे, सचिन, धोनी व सेहवाग. जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या असतील तर सचिनने किती धावा केल्या? तर आपल्याला इथे आता सचिनची धावसंख्या काढायची आहे. तर इथे सेहवागच्या आणि धोनीने किती धावा केल्या हे दिलेलं आहे. तर सचिनची धावसंख्या आपण आता इथे एक्स मानायची. तर आता इथे काय दिले, सचिन, सेहवाग व धोनी तिघांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केलेल्या आहेत. सचिनची धावसंख्या आपण एक्स मानली. तर तिथे काय दिले, धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केलेल्या आहेत. सचिनची धावसंख्या एक्स आहे, धोनीने एक्सपेक्षा नऊ म्हणजे एक्स वजा नऊ ही धावसंख्या धोनीची आली. आणि सेहवागने काय केले, धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या आहेत. मग सेहवागची धावसंख्या काय होणार, धोनीची धावसंख्या अधिक बारा. धोनीची धावसंख्या आहे एक्स वजा नऊ अधिक बारा जर केलं तर काय होतं, बारातून नऊ गेले राहिले किती, तीन, म्हणजे एक्स अधिक तीन ही सेहवागची धावसंख्या झाली. तर आता इथे तुम्ही पाहू शकता तिघांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केलेल्या आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो एक्स एक्स वजा नऊ अधिक एक्स अधिक तीन बरोबर एकूण दोनशे अठ्ठावीस. म्हणजे असं आपण मी तिघांची धावसंख्या दोनशे अठ्ठावीस दिलेली आहे. तर हे एक्स एक्स आणि एक्स किती झाले, तीन एक्स झाले. आणि हे वजा नऊ अधिक तीन म्हणजे वजा सहा झाले बरोबर दोनशे अठ्ठावीस. तर हे वजा सहा तिकडे गेल्यावर काय होणार, ते अधिक सहा होणार. म्हणजे तीन एक्स बरोबर दोनशे अठ्ठावीस अधिक सहा म्हणजे तीन एक्स बरोबर दोनशे अठ्ठावीस सहा किती, दोनशे चौतीस येईल. आणि हे तीन जे आहे तर तिकडे भागाकार जाईल दोनशे चौतीसला. दोनशे चौतीस भागिले तीन जर केलं तर किती येतं, अठ्ठ्याहत्तर येतं. म्हणजे एकूण किती आले शेवटी एक्स बरोबर अठ्ठ्याहत्तर आलं. तेच आपण काय म्हणलेलं, सचिनची धावसंख्या म्हणलेली. म्हणजे सचिनने एकूण किती अठ्ठ्याहत्तर धावा केल्या असतील. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर तर इथे ऑप्शन चारमध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे सचिनची धावसंख्या किती असेल तर ती अठ्ठ्याहत्तर धावा त्या सचिनने केल्या असतील. पुढील प्रश्न, एका शीतपेय बनवणाऱ्या कारखान्यात एक यंत्र आठशे चाळीस बाटल्या सरासरी सहा तासात भरते. म्हणजे आठशे चाळीस बाटल्या सहा तासात भरते, तर तेच यंत्र पाच तासात किती बाटल्या भरेल? तर इथे आपल्याला काय करावं लागेल, आठशे चाळीस बाटल्या सहा तासात भरते, तर एका तासात किती भरणार आहे ते, आठशे चाळीस भागिले सहा म्हणजे किती, चौदा संग चौऱ्याऐंशी म्हणजे एकशे चाळीस बाटल्या एका तासात भरते. एका तासात जर एकशे चाळीस बाटल्या भरत असेल तर पाच तासात किती भरणार मग, एकशे चाळीस गुणिले आपण पाच करणार, चौदा पंचे सत्तर आणि वरचा एक शून्य म्हणजे किती आलं सातशे. तर सोपा आहे मित्रांनो, तर सातशे बाटल्या ज्या आहे तर ते यंत्र पाच तासात भरेल. ऑप्शन एक जे आहे ते आपलं ॲन्सर असेल सातशे. पुढील प्रश्न, एका पुस्तकाची छापील किंमत दहा रुपये असून त्या पुस्तकावर दहा टक्के सूट मिळाली तर त्या पुस्तकाची विक्री किंमत किती असेल? तर दहा रुपयेवर दहा टक्के म्हणजे दहाच्या दहा टक्के किती होतं, दहा गुणवले दहा छेद शंभर किती येतं, तर हे शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले किती येतं एक, म्हणजे एक रुपये कमी झाली म्हणजे तीच विक्री किंमत झाली. म्हणजे दहा रुपयेवर एक रुपये डिस्काउंट म्हणजे किती झाली, दहा वजा एक म्हणजे नऊ, म्हणजे नऊ रुपये ही काय झाली तर त्या पुस्तकाची विक्री किंमत होईल. तर ऑप्शन एकमध्ये दिले तुम्ही इथे पाहू शकता, म्हणजे नऊ रुपये त्या पुस्तकाची विक्री किंमत असेल. पुढील प्रश्न, स ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने धावणारी एकशे त्रेसष्ट मीटर लांबीची आगगाडी दोनशे सदोतीस मीटर लांबीचा पूल किती वेळात ओलांडून जाईल? तर आता इथे काय दिलं आहे, गाडीचा वेग दिलेला आहे, तसेच गाडीची लांबी दिली आहे आणि पुलाची लांबी दिली आहे. तर आपल्याला वेळ काढायचा आहे. वेळ बरोबर काय असतं, अंतर भागिले वेग. आता अंतर माहिती आहे आपल्याला, मग अंतर काय येणार एकूण, तर गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी येणार आणि वेग हा बहात्तर दिलेला आहे. तर आता इथे मीटर आहे, इथे किलोमीटर आहे, तर त्याला आपल्याला मीटर प्रति सेकंदमध्ये करून घ्यावं लागेल. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर आग गाडीची लांबी किती आहे, तर ती एकशे त्रेसष्ट मीटर दिलेली आहे आणि पुलाची लांबी दोनशे सदतीस मीटर आहे. गाडीचा वेग किती आहे, बहात्तर किलोमीटर प्रति तास दिलेला आहे. तर त्याला गुणिले पाच छेद अठरा केलं तर काय येईल, तर ते मीटर पर सेकंद येईल. म्हणजे अठरा एके अठरा, अठरा चौक बहात्तर, चार पंचे वीस, म्हणजे वीस मीटर पर सेकंद हा गाडीचा वेग आला. आता वेळ बरोबर काय असतं, अंतर भागिले वेग हे सूत्र असतं. आता वेळ बरोबर आता काय अंतर काय येणार, गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी भागिले वेग किती आहे, वीस मीटर प्रति सेकंद. म्हणजे गाडीची लांबी एकशे त्रेसष्ट अधिक पुलाची लांबी दोनशे सदतीस भागिले वीस बरोबर काय येणार, तर एकूण ह्यांची बेरीज केली तर ती चारशे येते आणि भागिले वीस, शून्यला शून्य गेले, चाळीस भागिले दोन किती वीस, म्हणजे वीस सेकंद जो आहे तर तो आपला वेळ आला. म्हणजे एक त्या आगगाडीला बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जर ती गेली तर तो पूल ओलांडण्यासाठी तिला वीस सेकंद इतका कालावधी लागेल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर इथे पर्याय क्रमांक एकमध्येच दिलेला आहे. तर ऑप्शन एक जे आहे ते आपलं आन्सर असेल वीस सेकंद. पुढील प्रश्न, एका बिस्किटच्या पुड्यात जेवढी बिस्किटे आहेत तेवढ्या संख्येएवढे पुडे खरेदी केले तेव्हा एकूण एक्क्याऐंशी बिस्किटे मिळाली, तर त्या पुड्यात किती बिस्किटे आहेत? तर इथे काय दिलं, असे जेव्हा गणित असते तेव्हा ती जी संख्या असते वर्गसंख्या असते आणि त्याचा जो वर्ग मूळ असतं तर ते याचं आन्सर असतं. याचा एक्क्याऐंशी कशाचं नऊचं वर्गमूळ आहे, म्हणजे जेवढी नऊ बिस्किट आहेत तेवढ्या संख्येएवढे पुडे खरेदी केले, म्हणजे नऊ गुणिले नऊ केलं तर काय येणार आहे, एक्क्याऐंशी येणार आहे. म्हणजे एकूण पुड्यात किती बिस्किटे असतील, तर एकूण नऊ बिस्किटे असतील. ऑप्शन चार जे आहे ते आपला आन्सर असेल नऊ बिस्किटे असतील. पुढील प्रश्न, तर हा युनिट कन्व्हर्जनचा प्रश्न आहे. तर इथे काय दिलं आहे, दहा मीटर अधिक शंभर सेंटीमीटर बरोबर किती? तर आता मीटर आणि सेंटीमीटरमध्ये तुम्हाला त्याचं म्हणजे युनिट माहीत पाहिजे. तर एक मीटर बरोबर किती असतं, तर शंभर सेंटीमीटर असं दिलेलं असतं. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर असतं. तर इथे शंभर सेंटीमीटर दिले, म्हणजे हे एक मीटर, हे दहा मीटर आणि हे शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, एकूण किती झालं अकरा मीटर होईल. तर एवढं लक्षात ठेवा, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर असतं आणि एक, एक, एक किलोमीटर म्हणजे एक, एक हजार, म्हणजे एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर असतं, हे देखील लक्षात ठेवा. इथं आपला आन्सर काय येईल तर अकरा मीटर एकूण येईल. पुढील प्रश्न, एका विशेष सांकेतिक भाषेत डी ए टी ई बरोबर तीस, त्याप्रमाणे एफ ए डी ई बरोबर सोळा, तर बी ए टी बरोबर काय? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे म्हणजे जे अक्षर आहेत इंग्लिश लिपीमध्ये तर त्यांचा क्रम घेतलेला आहे. डी किती नंबरला असतं? चार. त्याप्रमाणे ए किती नंबरला असतं? तर ए एक नंबरला असतं. त्याप्रमाणे ए एक नंबर अधिक टी किती नंबरला असतं? तर ते वीस नंबरला असतं. आणि ई किती नंबरला असतं? पाच नंबरला असतं. यांची जर बेरीज केली तर ती किती येते? तर ती तीस येते. त्याप्रमाणे एफ ए डी ई इथे जर तुम्ही पाहिलं एफ किती नंबरला असतं? सहा नंबरला असतं. ए एक नंबरला असतं. त्याप्रमाणे डी चार नंबरला असतं आणि ई पाच नंबरला असतं. यांची जर बेरीज केली तर ती किती येते? सोळा येते. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, ते बी ए टी या तीन अक्षरांची किती बेरीज येते काढायचं आहे. तर बी किती दोन नंबरला आहे, ए एक नंबरला असतं आणि टी वीस नंबरला. म्हणजे वीस आणि दोन एकवीस आणि वीस आणि दोन बावीस आणि तेवीस, म्हणजे तेवीस काय येईल तर बी ए टीसाठी येईल. तर इथे ऑप्शन एकमध्येच दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. बी ए टी बरोबर तेवीस येईल. पुढील प्रश्न पाहूयात तर तो सरासरीवरती आहे. शेवटचा हा आपला ह्या गणितावरीलचा शेवटचा प्रश्न आहे. तर काय दिलेले आहे, नऊ पुस्तकांची सरासरी किंमत पंचवीस रुपये आहे. दहाव्या पुस्तकाची किंमत विचारात घेतली तर सरासरी काय होते? तेवीस होते. तर दहाव्या पुस्तकाची किंमत काय असेल आपल्याला काढायची आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे सरासरी काय झाली, इथे पंचवीस होती तर इथे तेवीस झाले. म्हणजे पुस्तकाची किंमत काय कमीच असणार आहे, म्हणजे सरासरी काय झाली दोनने कमी झालेली आहे. तर आता हे आपण आता डायरेक्ट कसे सोडवतो हे तुम्ही पाहू शकता इथे. तर गणितात दिल्याप्रमाणे नऊ पुस्तकांची सरासरी किंमत किती दिलेली आहे? पंचवीस रुपये दिलेली आहे. दहा पुस्तकांची सरासरी किंमत किती दिली आहे, म्हणजे कारण एक पुस्तक त्यामध्ये ॲड केलं तेव्हा सरासरी किती झाली? तेवीस रुपये, म्हणजे ही नवीन सरासरी झाली. तर आता हे डायरेक्ट ह्या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही कोणते गणित उद्या इथे सोडवू शकता. तर दहाव्या पुस्तकाची किंमत हे बरोबर डायरेक्ट कसं काढू शकतो आपण, नवीन सरासरी. आता नवीन सरासरी किती आली? तेवीस, त्याच्यामधून वजा, आता वजा का करणार, कारण इथे सरासरी कमी झाली आहे. जर इथे सरासरी जर पंचवीसच्या जागी सत्तावीस जर झाली असती तर आपण अधिक केलं असतं. बाकी सेम म्हणजे फॉर्म्युला सेमच आहे. नवीन सरासरी वजा सरासरीमधील फरक गुणिले मूळ पुस्तके. तर सरासरीतील फरक किती आहे? पंचवीस वजा तेवीस म्हणजे दोन फरक आहे. आणि हे मूळ पुस्तके किती होती आधी? नऊ होती, म्हणजे दोन गुणिले नऊ, आणि आता ही सरासरी तेवीस आहे, म्हणजे तेवीस वजा दोन गुणिले नऊ म्हणजे तेवीस वजा अठरा किती आलं? पाच. म्हणजे पाच रुपये काय असेल तर त्या पुस्तकाची किंमत असेल. दहावे जे पुस्तक आपण ॲड केलं त्याची किंमत पाच रुपये असेल. म्हणजे आपला ॲन्सर काय असेल तर तर ऑप्शन तीनमध्ये दिले ते आपलं ॲन्सर असेल. फक्त इथे जर सरासरी वाढली तर तिथे फक्त अधिक घ्यायचं, सरासरी कमी झाली तर हा हा फॉर्म्युला वापरायचा.
तर आता गणिताचा भाग संपलेला आहे आपला. तर आपण आता विज्ञान म्हणजे आपला सामान्य ज्ञान म्हणजे जी केशी संबंधित आता आपण महत्त्वाचे असे दहा प्रश्न पाहूयात. तर प्रश्न पहिला काय आहे, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा टिंबटिंब या राज्याबरोबर आहे. तर आता राज्य व सीमा हे कोणत्या राज्याला किती लागून आहेत आपल्या, किमान महाराष्ट्राचं तरी आपल्याला माहीत पाहिजे. तर महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब जी सीमा आहे तर ती मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. कोणत्या? मध्य प्रदेश. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे. आता आंध्र प्रदेशला तर आपली सीमा लागतच नाही कारण तेलंगणा राज्य निर्माण झाल्यामुळे. म्हणजेच मध्य प्रदेश जे आहे ते ऑप्शन तीनमध्ये दिले, त्या राज्याबरोबर आपली महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा आहे. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? सहकारी विचारले तर सहकारी कुठे झाला? तर प्रवरानगर लोणी म्हणजे अहमदनगर या जिल्ह्यात झाला होता एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. म्हणजे पहिला सहकारी सारखा तत्वावर आधारित कारखाना जो आहे तर तो प्रवरानगर या ठिकाणी झाला होता महाराष्ट्रातील. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? तर डेक्कन सभा म्हणलं की एकच नाव तुमच्या लक्षात पाहिजे, ती महादेव गोविंद रानडे. म्हणजे न्यायमूर्ती रानडे जे आहेत तर त्यांनीच डेक्कन सभेची स्थापना केली होती. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर कोठे केली होती? तर ती पुणे या ठिकाणी केली होती. पुढील प्रश्न पाहूयात. कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? तर आंतरराष्ट्रीय वार रेषा जी असते तर ती एकशे ऐंशी डिग्रीची रेखावृत्त आहे. म्हणजे एकूण किती रेखावृत्ते आहेत? तर एकूण तीनशे साठ आहेत. म्हणजे मधलं जे रेखावृत्त असतं तर ते किती, त्याला आपण काय म्हणतो, एकशे ऐंशी डिग्री रेखावृत्त म्हणतो. जर त्याचा ते त्यालाच अजून काय म्हणतात तर आंतरराष्ट्रीय वार रेषा देखील म्हटले जाते. तर कशामध्ये दिले? तर ऑप्शन तीनमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. म्हणजे एकशे ऐंशी अंश रेखावृत्तालाच आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात राज्याच्या पोलीस प्रमुखांना काय म्हणतात? आता राज्याचं जे पोलीस प्रमुख असतो त्याला आपण काय म्हणतो, डी जी पी म्हणतो. सध्या आता नवीन डी जी पी आपल्या झालेले आहेत रश्मी शुक्ला या, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर डी जी पी म्हणजेच काय म्हणतो तर पोलीस महासंचालक म्हणतो. हे पोलीस आपल्या महाराष्ट्रामध्ये ते सर्वोच्च पद मानलं जातं, D G P, director general of police. म्हणजे सध्या रश्मी शुक्ला या आहेत, हे देखील लक्षात ठेवा, विचारू शकतात. पुढील प्रश्न, शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेलेला आहे? तर शनिवार वाडा जो आहे तर पेशव्यांचा, म्हणजे पुण्यातील राजधानी, तर ती जी आहे तर ती बाजीराव पहिले पेशवे जे होते तर त्यांनी बांधलेला होता शनिवार वाडा. म्हणजे ऑप्शन एक जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर जो बायडन हे आहेत. म्हणजे करंटवर देखील तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. तर जो बायडन हे सध्याला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. ऑप्शन एक जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर आता हे तर तुम्हाला माहीतच पाहिजे. तर नाईल नदीला आपण काय म्हणतो? सर्वात लांब नदी म्हणतो, जी की इजिप्त या देशात आहे. मी ऑप्शन दोन जे आहे ते आपलं आन्सर असेल. जगातील सर्वात लांब नदी आफ्रिका खंडातील नाईल नदी आहे. तर भारतातील कोणते आहे तर आपल्या तर गंगा नदी जी आहे तर ती भारतातील सर्वात लांब नदी आहे. पुढील प्रश्न, सोफिया या यंत्रमानवाला नागरिकत्व देणाऱ्या देशाचे नाव काय आहे? आता सोफिया एक यंत्रमानव आहे, तिला जे आहे तर नागरिकत्व कोणत्या देशाने दिले आहे? तर सौदी अरेबिया या देशाने दिलेले आहे. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. सोफिया या यंत्रमानवाला नागरिकत्व देणाऱ्या देशाचे नाव आहे सौदी अरेबिया, म्हणजेच यू ए ई म्हणतो त्याला आपण. तर हा आजच्या या आपल्या भाग दोनमधील हा शेवटचा व्हिडिओ आहे. तर दारूबंदी पोलीस भरती म्हणजे जवानची जी परीक्षा आहे तुम्हाला, तर त्यामध्ये असेच प्रश्न असणार आहेत, त्यामुळे आपण असेच अनेक व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहत जा. तर शेवटचा प्रश्न काय आहे? अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोठे झाली? तर आता अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता तर पहिली गोळी कुठे झाडली होती मंगल पांडेने? बराकपूर येथे. पण त्याची सुरुवात जी आहे मोठा उठाव तर तो मेरठ या ठिकाणी झाला. त्यावेळेस मेरठ नाव होतं तेथे, तर त्या मेरठ या ठिकाणी त्याची सुरुवात झाली. तर उठाव करायचा होता एकतीस मेला, एकतीस मे अठराशे सत्तावन्नला उठाव करायचा होता, पण म्हणजे एकीकी किंवा काय म्हणजे नियोजन नसल्यामुळे तो दहा मेला झाला, त्यामुळे काय उठाव यशस्वी ठरला नाही. नाहीतर त्यावेळेसच भारत स्वतंत्र झाला असता. म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कुठे झाली होती? मेरठ या ठिकाणी. तर मित्रांनो, हा होता आपल्या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न. तर तुम्हाला जर असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल आहे ते देखील तुम्ही लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.